नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या YouTube चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग पर्व 11साठी bengluru buls या संघाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. यंदाच्या लिलावामध्ये दमदार खेळाडूंना खरेदी करून प्रो कबड्डी लीगच्या 11व्या हंगामासाठी bengluru buls संघ सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया यंदाच्या हंगामासाठी bengluru buls संघाने कोणते खेळाडू निवडले आहेत आणि त्यांच्या संघात कोणकोणते बदल करण्यात आले आहेत. चला पाहूया यंदाच्या हंगामासाठी bengluru buls संघातील खेळाडू. bengluru buls संघात ऑलराऊंडर म्हणून नितीन रावल व चंद्रा नाईक या दोन खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. bengluru buls संघात रेडर म्हणून जय भगवान, प्रदीप नरवाल व आपला महाराष्ट्राचा सुपरस्टार अजिंक्य पवार सोबतच अक्षित, सुशील, प्रमोद, जतीन, मंजित, पंकज या खेळाडूंचा रेडर म्हणून समावेश करण्यात आला आहे. bengluru buls संघात डिफेंडर म्हणून सौरभ, रोहित, पूर्ण प्रतिभान, आदित्य, प्रतीक, अरुणनाथ बाबू, हसून व लकी कुमार यांचा समावेश करण्यात आला आहे. संघाची रणनीती आणि अपेक्षा. यंदाच्या हंगामासाठी संघाचे प्रशिक्षक दिग्गज रणधीर सिंग सेहरावत कोणती नवीन रणनीती तयार करणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. युवा जोश असणारे हे खेळाडू कशी कामगिरी करतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. चला पाहूया bengluru buls संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन काय असू शकते. bengluru buls संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन पुढील प्रमाणे. लेफ्ट रेडर म्हणून Pradeep Narwal, left cover Pratik Gulia, right cover Pon Pratibhan, right raider Jai Bhagwan, left raider Ajinkya Pawar, right cover Saurabh Nandal, left corner Nitin Rawal. या खतरनाक स्टार्टिंग सेवनसह bengluru buls pro kabaddi पर्व 11ची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळू शकते. रणधीर सिंग सेहरावत व प्रदीप नरवाल ही गुरु शिष्याची जोडी यावर्षी त्यांच्या संघाला विजेतेपद मिळवून देऊ शकेल? नक्की कमेंट्स करा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपल्या मराठी भाषेत मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन संघाच्या माहितीसोबत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.